नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. उंबरठा एकांकिका स्पर्धेत थिमक्का ठरली सर्वोत्कृष्ट एकांकिका. ना. म. जोशी मार्ग येथील उत्कर्ष सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षी उंबरठा या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यंदाचे 22वे वर्ष असून एकूण 30 एकांकिका प्राथमिक फेरीसाठी सहभागी झाल्या होत्या. अंतिम फेरीसाठी 6 एकांकिका निवडण्यात आल्या. अंतिम फेरी माटुंगा येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात पार पडली. या स्पर्धेत थिमक्का ही एकांकिका सर्वोत्कृष्ट ठरली. 25,000 रोख रुपये व मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप होते. सर्वोत्कृष्ट अभिनेता साहिल कदम, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री अपर्णा घोगरे तसेच थिमक्का या एकांकिकेचे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक साईराज घोलप ठरले. या स्पर्धेचे परीक्षण दीपक राजाध्यक्ष, राहुल वैद्य, शिरीष लाटकर यांनी केले. पारितोषिक वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे दैनिक सकाळ संपादक माध्यम समूह महाराष्ट्र दिल्लीचे अंकित काणे उपस्थित होते. मंडळाचे सदस्य व माजी अध्यक्ष, ज्येष्ठ रंगकर्मी, उत्कृष्ट दिग्दर्शक व कलाकार कैलासवासी रघुनाथ भास्कर कदम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सन्मान या वर्षापासून सुरू करण्यात आला. या सन्मानाचे मानकरी विशाल शशिकांत कदम ठरले. तसेच उत्कर्ष सेवा मंडळाचे अध्यक्ष दीपक निकम, चिटणीस अमोल गुडेकर, खजिनदार सुधाकर कदम, कला विभाग प्रमुख आदित्य कदम यांनी उंबरठा एकांकिका स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
नमस्कार, मी राहुल वैद्य. हे खरं तर हा खूप चांगला आज योग आला. उत्कर्ष सेवा मंडळ ही गेली 22 वर्ष रंगभूमीची सेवा करते आणि ज्या पद्धतीने त्यांची सेवा चालू आहे, नवनवीन तंत्रज्ञ असतील, अभिनेते असतील, अशा बऱ्याच जणांना तयार करण्याचं काम उत्कर्ष सेवा मंडळ उंबरठा या एकांकिका स्पर्धेच्या माध्यमातून करत आहे. परीक्षक म्हणून आज मला इथे येण्याचा योग आला. अप्रतिम अशा या एकांकिका बघण्याचा योग आला. हे कार्य सदैव चालू राहू दे. म्हणजे हे या स्पर्धेचं ऐकलं होतं, एकांकिका बघितल्या होत्या, पण आज प्रत्यक्ष परीक्षक म्हणून योगदान देण्याचं भाग्य मिळालं. खूप खूप शुभेच्छा उत्कर्ष सेवा मंडळाला. अशी सेवा निरंतर चालू राहू दे आणि आमच्याकडून पण जर काही त्याला योगदान द्यायचा योग आला पुढे तर नक्की योगदान देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकित काणे. आज इथे उत्कर्ष जी संस्था आहे त्याची उंबरठा ही एकांकिका स्पर्धा गेली 22-23 वर्ष मुंबईत होते. अतिशय मानाची स्पर्धा आहे. त्या स्पर्धेला येण्याचा योग आला आणि नाटक हा मराठी माणसाचा श्वास आहे. एक अन्नवस्त्र निवाऱ्यासारखी एक मूलभूत गरज आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर हे आपलं मंडळ आणि उंबरठा एकांकिका स्पर्धा इथल्या मराठी मुलांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देते, त्यांच्यातल्या कलागुणांना सादर करण्याची एक संधी देते. त्याबद्दल मंडळाचे अभिनंदन करावं तितकं कमी आहे. एकांकिका स्पर्धा सुरू करणं सोपं आहे, पण त्याचा रौप्य महोत्सव होणं ही काही तितकी सोपी गोष्ट नाही आणि मंडळाचं लवकरच त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. त्याबद्दल मी या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्याच्यात जे स्पर्धक सहभागी होतात त्यांना देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्यातनं नवीन रंगकर्मी या आपल्या रंगभूमीला मिळावे अशी नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी शिरीष लाटकर. उत्कर्ष सेवा मंडळ आयोजित उंबरठा राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेमध्ये यावर्षी परीक्षक म्हणून येण्याचा योग आला. उंबरठ्याविषयी गेले अनेक वर्ष ऐकतो आहे. मी अनेक वर्ष ही स्पर्धा बघायला प्रेक्षक म्हणून आलो होतो आणि एक गौरवशाली परंपरा आहे या स्पर्धेची. आता मुंबईमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही मानाच्या स्पर्धा गणल्या जातात त्याच्यामध्ये एक उंबरठा आहे आणि आज त्याचा परीक्षक म्हणून येण्याचा योग आला. मला खूप आनंद झालेला आहे आणि नेहमीप्रमाणेच अतिशय दर्जेदार अशा पद्धतीच्या एकांकिका इथे सादर झाल्या. मुलांचे अत्यंत प्रामाणिक प्रयत्न बघायला मिळाले आणि एका अर्थाने उत्कर्ष सेवा मंडळ या संपूर्ण विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देत आलेलं आहे आणि हे या स्पर्धेचं 22व्या वर्ष आहे. लवकरच ते 25व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहेत. माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि कधीही कुठलीही गरज लागली तरी एक रंगकर्मी म्हणून मी कायम त्यांच्यासोबत असेल. Thank you.
नमस्कार. मला सर्वात अभिमान आणि छान वाटतंय, पुन्हा यावर्षी उंबरठ्याच्या एकांकिका स्पर्धेला आलोय आणि नेहमीप्रमाणे उत्तमात उत्तम एकांकिका देणं हे उंबरठ्याचं भाग्य आहे आणि माझं भाग्य आहे की मला नेहमी बघायला मिळतं. आणि सगळं टीम खूप खणखणीत काम करते. जी कोणी मागे टेक्निशियन आहे, नंतर प्रत्येक वयोगटातली लोक आज त्या उंबरठ्याच्या टीममध्ये आहेत. आणि सर्वात मुळात म्हणजे खूप फेअर निर्णय. सगळे जे परीक्षक असतात ते खूप नामवंत असतात, उगाच नाव बघून येत नाही त्यांच्या, म्हणजे ते खूप ग्राउंडला आणि खूप डीप काम केलेल्या लोकांनाच घेऊन ते परीक्षक ठेवतात. त्याच्यामुळे मला असं नेहमी वाटतं की जी एकांकिका निवडून येते ती उगाच नाही येत. त्याच्यामुळे काहीतरी त्यांचं काय म्हणतात त्याला कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि मी नेहमी येत असतो आणि हे 24वं वर्ष आहे, पुढचं वर्ष 25वं आहे. सो खूप खूप सिल्वर जुबलीसाठी त्यांना अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव दीपक राजाध्यक्ष. उंबरठा एकांकिका स्पर्धेचं हे 22वं वर्ष आहे. रघुदादा कदम यांच्या नावाने यावर्षी ही स्पर्धा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अर्पण केलेली आहे. रघुदादांचं व्यक्तिमत्व म्हणजे नाटकासाठी जगणारा, नाटक करत जगणारा आणि नाटक करता करताच अखेरचा श्वास घेणारा असा हाडाचा हा नाटकवाला आज आपल्यात नाही, ज्यांनी ही स्पर्धा सुरू केली, ती पुढे वाढवली आणि त्यात त्यांचा मोलाचा हातभार होता.
ज्या संयोजनाच्या दृष्टीने, शिस्तीच्या दृष्टीने आणि अनेक कलाकार घडवण्याच्या दृष्टीने त्यांनी जे काम केलेलं आहे कोकणात, मुंबईत, दोन्हीकडे, त्याच्यात त्यांनी कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक अशा सगळ्या क्षेत्रामधले नाटकाच्या अनेक कलावंत, अनेक तंत्रज्ञ घडवले, लेखक घडवले. आज त्यांची आठवण फार प्रकर्षाने येते आहे. आज मी दुसऱ्यांदा उंबरठा या स्पर्धेच्या अंतिम स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून आलो आहे. पहिल्यांदा आलो होतो रघुदादांच्या ते हयात असताना आणि आज ते नसताना त्यांची फार आठवण येते. या स्पर्धेचा आणि त्यासाठी राबणाऱ्या सगळ्या टीमला, सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही स्पर्धा यापुढेही अशीच अव्याहत चालत राहो आणि महाराष्ट्रातली एक महत्त्वाची एकांकिका स्पर्धा म्हणून उंबरठाची जी ओळख आहे ती अशीच वाढत फोफावत राहो, या माझ्या शुभेच्छा. Thank you.
नमस्कार. उत्कर्ष सेवा मंडळ आयोजित उंबरठा 2025 याचं यावर्षी हे 22वे वर्ष आहे. या स्पर्धेत बऱ्याचशा संस्था व आपले महाविद्यालय यांचा सहभाग असतो. यांच्या सहभागाने गेले आणि 22 वर्ष आम्ही ही स्पर्धा इथे राबवत आहोत आणि ही यशस्वी हे सर्व स्पर्धक या संस्था या स्पर्धेत भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करत आहेत. त्याबद्दल मी या सर्व संस्थांच्या आणि या महाविद्यालयांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि ही स्पर्धा अशीच आता पुढे 25व्या वर्षाकडे, सुवर्ण महोत्सव वर्षाकडे वाटचाल करत आहे. तर अशाच बऱ्याच संस्थांनी या सहभाग घेऊन या स्पर्धेला उत्स्फूर्त करून आपला सहभाग घ्यावा आणि स्पर्धा चांगली यशस्वी करावी एवढं मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार, मी अमोल गुडेकर, सेक्रेटरी, उत्कर्ष सेवा मंडळ. असं म्हणतात की नाटक, सिनेमा, एकांकिका ह्या तुमच्या समाज प्रबोधनाचे कार्य करत असते. गेली 22 वर्ष आम्ही हा सतत प्रयत्न करतो की समाजाचं प्रबोधन कसं करावं आणि आम्ही रौप्य महोत्सवी वर्षापर्यंत वाटचाल चाललेली आहे. उत्कर्ष सेवा मंडळाबद्दल बोलायचं तर आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. गिरण गावातली ही संस्था आज 1954 साली स्थापना आहे या संस्थेची आणि विविध समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. जसं डोळे तपासणी शिबिर आहे, उंबरठा आहे. उंबरठा हा आमचा महत्त्वाचा आणि राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा हे आपण घेतोच. तसंच बाकीचे उपयोगी समाज प्रबोधनकारक कार्यक्रम आपण करत असतो. ओके, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, त्याच्यानंतर विविध मेडिकल कॅम्प पण आपण भरवत असतो. तर ही जी वाटचाल आहे, ही वाटचाल ही सतत चालू राहील आणि त्यासाठी आमचे जे शुभचिंतक आहेत, हितचिंतक आहेत, त्यांना मी धन्यवाद देईन.